अभंगाचे बोल आहेत, ज्यांचे गर्जता पवाडे कळीकाळ पाया पडे तो हा पंढरीचा राणा. या अभंगाची सुरुवात करत असताना तुकोबारायांनी या अभंगामध्ये तुम्हाला भगवंताची ओळख करून दिली. काय सांगितलं? ओळख करून दिली. ओळख करून देण्यापेक्षा तुकोबारायांनी आम्हाला काय सांगितलं? या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात भगवंत कसा आहे याचं दर्शन घेतो. ओळख करून दिली पण त्याचं नाव सांगितलं नाही. म्हणजे आपल्याला भगवंत सांगितलं पण तो कुठं आहे, कसा आहे काहीच सांगितलं नाही. म्हणजे थोडक्यात भगवंताचं वर्णन करून दिलं पण तो कुठं आहे, भगवंत आहे पण तो कुठं आहे हे सांगितलं नाही. म्हणजे भगवंत कुठं आहे ते कळायला पाहिजे की तो कसा आहे हे कळायला पाहिजे. अजून थोडं सोपं जर करायचं ठरलं तर एखादी गोष्ट आपल्याला भगवंत मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे. या तुकोबारायांनी भगवंताची ओळख करून दिली. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवंताची ओळख करून दिली आपल्याला. भगवंत आपल्याला मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे? आपल्या थोडं बारकाईने आपल्या भाषेत बोलू, आपल्याला पैसा, पैसा पटकन करतो, पैसा मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे? मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे? काही गोष्टी मिळाल्या पाहिजे की कळायला पाहिजे. काहींना पैसा मिळतो पण असे किती लोक आहेत या ठिकाणी? या ठिकाणी सगळीकडे सुखाचीच वाटप चालू आहे. मग सुख पाहिजे का नुसतं ऐकायला पाहिजे की भोगायला पाहिजे? मग किती लोक भोगायला आले? पैसा मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे? भगवंत मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे? तुकोबाराय आम्हाला भगवंत मिळाला पाहिजे का कळायला पाहिजे? तुकोबाराय म्हणतात आम्हाला तुम्ही ओळख करून देताय, नुसती ओळख होऊन उपयोग नाही, आम्हाला तो मिळालेला कळायला पाहिजे. थोडं बाहेर काही नाही का, एकदम याच कोड्यामध्ये बोलायचे. आपल्याला नरदेह मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे? नरदेह मिळाला, पैसा मिळाला पाहिजे. उदाहरण सांगतो, त्याशिवाय कळत नाही. काय असतं उदाहरणाशिवाय राजू मामा कळत नाही. उदाहरण असं आहे बघा, काय असतं, एका आपल्याच गावचं उदाहरण घेऊ, आमच्या पाटील दादांचं. पाटील दादा आपल्या गावाच्या शेजारीला एक बाहेरून माणूस आला आणि तो तुमच्या शेजारी वस्ती करून राहू लागला. बाहेरचा माणूस घेतो जाणून बुजून, आणि तो माणूस त्या ठिकाणी वस्ती करून राहू लागला आपल्या गावामध्ये. त्याला बरेच दिवस झाले. बरेच दिवस झाल्याच्या नंतर त्याने आपल्या मुलीचे लग्न करायचे ठरवले. थोडं बारकाई नाही का, लग्न करायचे ठरवले. त्याच्या मुली कॉलेजला जाऊ लागल्या, बारी शाळेला. कॉलेज चालू असताना काय झालं, त्या दोन्ही मुली उपवर झाल्या, लग्नायोग्यतेच्या झाल्या. बाळूमामा लग्नायोग्यतेच्या त्या मुली झाल्या आणि त्यांचं लग्न करावं म्हणतोय पण पैसे नाही जवळ, काय करावं? त्यांनी एका गुटीला जाऊन एका सावकाराकडून कर्ज काढलं.
आणि सावकाराकडून 20 लाख रुपयाचं कर्ज काढलं. 20 लाखामध्ये बऱ्यापैकी लग्न मी करेन, दोन्ही मुली सुंदर आहेत, शिक्षण चांगलं झालेलं आहे आणि असं शिक्षण झालेल्या मुलीचं लग्न करायचं म्हणतोय. लग्न करायचं म्हणतोय कुठं, त्याला लगेच दोन असे डॉक्टर आणि इंजिनियर दोघांचे स्थळ आले. दोन्ही एक डॉक्टर आणि एक इंजिनियर, दोन्ही स्थळ आले. दोघींचं लग्न जोरात करायचं म्हणतो म्हणतो कुठं लग्न स्थळ आले. स्थळ म्हणतात की इतका इतका खर्च येईल, असं असं लग्न करून द्यावं लागेल, असं लग्न करून द्यावं लागलं. असं म्हटल्यावर काय झालं की त्याने लगेच कर्ज उचललं आणि मुलींचं लग्न लावून दिले. मला सांगा त्याच्यावर किती कर्ज झालं? 20 लाख रुपये. आता फेडायचं कसं? त्याने आपल्या गावामध्ये शेती केली होती सुंदर, त्या शेतीला सुंदर असं पीक आलं होतं, भाताचं म्हणा टोमॅटोचं म्हणा. त्या टोमॅटोला सुंदर असं पीक आल्याच्या नंतर काय झालं, आता त्याने सावकाराला सांगितलं या वर्षाच्या टोमॅटोचं पीक विकलं किंवा भाताची विक्री झाली की तुझे पैसे मी देऊन टाकेल, तुझे पैसे मी ठेवणार नाही, व्याजासहित प्रकट करून टाकेल, सगळं परत करून टाकेल. सांगितलं. पण कर्मधर्म संयोगानं काय झालं, पाऊस जोराचा झाला आणि पाऊस जोराचा झाल्यामुळे सगळ्या पिकाची नुकसान झाली. त्याला पैसे परत नाही आता आला. 20 लाख रुपये द्यायचे, काय करावं? परिस्थिती अशी झाली, आता 20 लाख रुपये फेडायचे कसे? त्या माणसाने विचार केला आता काय करावं. तो पुन्हा त्या सावकाराकडे गेला आणि सावकाराला म्हणू लागला, सावकार दादा काय झालं, मी तुझ्याकडून कर्ज घेतलं, मला टोमॅटोचं पीक होणार होतं, भाताचं पीक होणार होतं, काय झालं, पाऊस इतका अवकाळी पडला यावर्षी की सगळ्या पिकाची नुकसान झाली, सगळ्या पिकाची नुकसान झाली. त्यामुळं काय झालं, नुकसानीमुळे सगळं पीक त्या ठिकाणी वाहून गेलं, एक रुपयाची कमाई झाली नाही. तुझे पैसे मी आता पुढच्या वर्षी पे करेन, पुढच्या वर्षी तुला पैसे करेन, चालेल का? चालणार नाही सावकार म्हणतो. कसं चालेल, तुला व्याज भरावं लागेल. सावकार दादा माझ्याकडे पैसे नाहीत, नाही जमणार, व्याज भरावं लागेल. परिस्थिती अशी हैराण झाली, तो सावकाराला तो विनंती करू लागला. विनंती केल्याच्या नंतर तो माणूस सांगतो की सावकार दादा हे बघा, माझ्याकडे कुठले पैसे नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, पाहिजे तर मी तुमच्या घरी गडी राहतो. काय म्हटलं? त्याच्यावर किती कर्ज आहे? किती कर्ज आहे दीदी? 20 लाख रुपयाचं, बरोबर ना? वा, 20 लाखाचं कर्ज आहे. त्याने काय केलं, 20 लाखाचं कर्ज जाण्यासाठी तो त्याच्या घरी गडी, काही हरकत नाही, गडी राहतो म्हणे तुझ्या घरी. गडी राहिला. आता तो गडी राहिला, त्या सावकाराची जमिनी पाटील दादा त्या हवेच्या कडेलाच होती, गोटीला हवेच्या कडेला असल्या कारणानं सावकारानं काय गहू केला होता, शेतकऱ्याला काय काम देणार, तो गहू राखण्याचं, गव्हाला पाणी भरण्याचं काम दिलं आणि गव्हाला पाणी भरू लागला. ठीक आहे म्हणे, माझ्या घरी गडी राहतो पर्यंत तुझे होत नाही पैसे परत नाही. मला काय सांगायचं, मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे, हे लक्षात ठेवा, इकडून जाऊ नका मुद्द्यावर. अशी परिस्थिती त्याची असताना तो त्या घरी गडी राहिला, गड्याचं काम करू लागला. त्याला काम दिलं, काय करायचं, तू या गव्हाला पाणी भरायचं, आमच्या बंगल्याच्या भोवतीने राखणी करायची, रस्त्याच्या कडेलाच माझा बंगला, राखणी करायची. तो राखणी करू लागला. 1 महिने झाले, 2 महिने झाले, असे थंडीचे दिवस होते, कुडकुड कुडकुड अशी थंडी होती आणि थंडीमध्ये तो गव्हाला पाणी भरत होता. कशाला? गव्हाला. मान तर हलवाय मला सांगितलं नाही काही कळत मान. गव्हाला पाणी भरत होता आणि गव्हाला पाणी भरत असताना काय झालं, इतकी थंडी आहे, इतकी थंडी आहे, त्या थंडीमध्ये त्याला 20 लाख रुपये फेडायचे. किती? 20 लाख रुपये फेडायचे. तो थंडीमध्ये रोज संध्याकाळी जायचा, मोटरीनं पाणी भरायचा. पाणी भरता भरता तो काय झालं, एक दिवस त्या संध्याकाळी पहाटेची वेळ होती आणि तो गव्हाला पाणी भरत होता, पण थंडी जास्त होती म्हणून तो आपल्या शेताकडून वावरा या रोडकडे आला, रस्त्याकडे आला आणि रस्त्याला काही कागद मिळत आहेत का बघू लागला. काय करायला? शेकोटी करूया आणि शेकत बसूया. काय झालं, थंडी वाढली, कुडकुड कुडकुड अशी थंडी वाढली, अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्याने रस्त्याला आला आणि कागद शोधायला लागला. पण पाटील दादा काय झालं, तो काळ कदाचित आता मागं जो होऊन गेला ना तोच असावा. कसला? इलेक्शनचा. करोना त्याच्या आधी झाला. विठाला विठाला. ऐकताय का झोपले काही? ऐकताय ना? ऐका, गावचाच माणूस आहे, काही नाही. बघा आता काय झालं, त्याच्यावर 20 लाखाचं कर्ज आहे. त्याने काय केलं, थंडी वाजली, त्याच्या डोक्यामध्ये 20 लाख फिट बसले, 20 लाख फेडायचे, पण थंडीमध्ये गारटलाय, गावाला पाणी भरायचे. त्याने कागद शोधण्यासाठी रस्त्याला आला, रस्त्याला कागद शोधत होता, कागद गोळा केले ना, आपल्या रस्त्याच्या त्या साईडला आपल्या हवेला आपल्या पाणी भरायला जाणार, तितक्यात भरधाव वेगानं कोणत्या तरी पक्षाची गाडी आली आणि पाटील दादा त्या पेट्रोल पंपाच्या जवळ दोन गतिरोधक आहेत आमच्या शेताकडे जातात, तिथं गतिरोधकवरती गाडी आदळली आणि गाडीतून अशा 2-3 मोठमोठ्या पेट्या खाली पडल्या. गाडी भरधाव वेगाने निघून गेली, पेट्या जागेवरच पडल्या. याने बघितलं काहीतरी खडखड खडखड वाजतंय, काहीतरी त्या ठिकाणी पडलंय. याने कागद टाकून दिले आणि त्या पेटीकडे पळत गेला. त्या पेट्या बघितल्या, एक नाही दोन नाही, भल्या मोठ्या या हार्मोनियम सारख्या मोठमोठ्या पेट्या. त्या पेट्या पडल्या, 2-3 पेट्यांची कुलपही तुटून काहीतरी माल खाली पडला. माल म्हणजे असा तसा नव्हता, कडक कडक 500च्या नोटा होत्या. किती? एका पेटीमध्ये एवढी पेटी असेल केशव दादा, तर एका पेटीने 500च्या किती नोटा बसतील याच्यात? तुला अंदाज आहे, तू भरपूर वाचले. ठरा. ऐका, किती पैसे बसतील साधारण या पेटीमध्ये? निवृत्ती बाबा, कमीत कमी जर 500च्या नोटा या पेटीमध्ये भरून ठेवल्या तर किती पैसे बसतील? 20 लाखाच्या पुढची रक्कम बसेल का नाही एवढंच अपेक्षा आहे, जास्तची काही अपेक्षा नाही. 20 लाखाच्या पुढची रक्कम त्या 4 पेट्यांमध्ये असेल ना, एवढी रक्कम त्या पेटींमध्ये होती. याने बघितलं, काय केलं याने बघितलं, ती एक पेटी उचलली, एक पेटीमध्ये 20 लाख असतील, बाकीच्या पेट्या त्याने हातही लावला नाही आणि तेवढ्या पेट्या घेऊन आला. आल्याच्या नंतर त्याने काय करायला पाहिजे मला सांगा, काय करायला पाहिजे त्या पैशाचं? ते पैसे त्याच्यावर काय 20 लाखाचं कर्ज आहे, थोडं बाहेर काय नाही का? ते पैसे घेतले आणि त्यानं ज्या ठिकाणी शेकोटी करायची होती त्या ठिकाणी जवळ आला, ते पैसे असे पेटीतून काढले आणि असे खाली उभरले, उभरले आणि खिशातून माचीची काडी टाकली आणि त्या सगळ्या पैशाला लावले शेकत बसला.
त्याला पैसा मिळाला की कळाला. मला एवढंच सांगायचं, जास्त काही लांबवायचं नाही. काय झालं हो?
त्यांना कळालं नाही.
पैसा मिळाला पण कळाला का? नाही कळाला, नाही कळाला. अजून एक उदाहरण सांगतो, मग मुद्द्यावर येतो. काय असतं, तुम्हा आम्हाला मला याचा जास्त मुद्दा नाही लांबवायचा. तुम्हा आम्हाला या साधू संतांनी कोटी रुपयाचं दान दिले. कुठं? ज्ञानेश्वरीच्या रूपानं, तुकोबारीच्या रूपाने. एक एक कोटीचा तो एक एक चेक आहे हो, तो बघितला पाहिजे ना आपण. खरं सुख तिथंच आहे, ते शोधलं पाहिजे ना आपण. मला सांगायचं या मुद्द्यात गुंतून नाही राहायचं, पण खरी परिस्थिती तेच आहे ना. भगवंताने आपल्याला देह दिलाय, कशासाठी देह दिलाय महाराज?
देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देव गोमटा, देव दिला देह भजना गोमटा. या झाला फाटा बाजिकेचा बाजिकेचा. या झाला फाटा फाटा गोमटा, देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देह भजना गोमटा.
थोडं वर बोट करावर मला बघू द्या. काहीतरी सांगितलं महाराज, विनाकारण 10 मिनिटं घालवले. असं कोणा कोणाला वाटलं? कोणाला वाटलं नाही? मनातून तरी वाटलं असणार, जरी बोट नाही केलं तरी कोणाला तरी वाटलं असणार. मला तर वाटलं हो, तुमचं सोडा, वाटलं की नाही? काहीतरी सांगितलं 10 मिनिटं फुकट घालवलं असं वाटलं. कुणा कोणाला वाटलं? वाटलं ना? असं वाटलं की नाही? असं वाटलं नाही ना, पण ती परिस्थिती आहे. जेव्हा आपल्या जीवनात असा प्रसंग येतो ना, आपल्याला काहीतरी वाटतं ना, त्यावेळेस समजायचं की आपल्या जीवनात काहीतरी चांगलं होतं. आपण म्हणतो ना, मी असे कपडे घातले, मी असा निघालो की लोक हसतात ना, समजायचं आपल्या जीवनात कुठेतरी बदल होतोय, आपण काहीतरी चांगलं करतोय. का समजायचं? ऐका ना, मी सांगून गेलो ना, ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी कोटी रुपयाची आहे की नाही हो? आहे की नाही गाथा कोटी रुपयाचा? सांगा ना. भगवंतानं देह दिलाय, भजनासाठी दिलाय. मग देह मिळाला की कळाला हो आपल्याला? देवा देह कशासाठी दिलाय? तो पैसा त्याला कर्ज फेडण्यासाठीच भगवंताने दिला होता. त्याला कळाला का हो? कदाचित एक एक योनी कोटी वेळा फेरा असं सांगितलंय ना, हा नरदेह आपल्याला त्या आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसाच मिळाला ना महाराज. सांगा ना, आपण किती वाया घालतो, किती वाया घालतो आपण, किती बारीक विचार करतो. सांगितलं अल्पायुष्य मानव देह शतध्वनी रे ते अर्धरात्र काय. सांगितलं ना, त्यामध्ये बालत्व पीडा रोग क्षय काय भजनासी ओरले ते पाय रे. 100 वर्षाचं आयुष्य सांगितलं आणि 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये 50 वर्ष झोपेत गेले आपले, राहिले 14. किती वर्ष? 50 वर्ष राहिले. 50 वर्षामध्ये 14 वर्षाचं बालपण राहिले, 36 वर्ष. 6 वर्षाचा आजारपण धरा, लग्न कार्य धरा, 6 वर्ष गेले, खाली राहिले 30 वर्ष. 30 वर्षामध्ये आपण कसं जगायचं ते जर आपल्याला कळत नसेल किंवा ज्यांना ज्यांना कळत नसेल तर त्यांना पैसा मिळाला काय, देह मिळाला काय नाही कळाला काय. बरोबर आहे ना? कळायला पाहिजे ना. तुम्ही थोडं बारकाईने चिंतन करा. अजून थोडं बारकाईने बोलायचं ठरलं तर गावामध्ये आपल्या गावाच्या नियोजनाने किती लोकांसाठी हा सप्ताह केला, इथं बसलेल्यांपैकीच तेवढ्यासाठीच आहे का? अख्ख्या गावासाठी आहे ना. पण किती लोकांना कळालं? देह मिळाला पण कळाला नाही, पैसा मिळाला पण कळाला नाही. तुकोबारायांना कदाचित तसंच वाटलं असावं. जाऊ द्या, अजून 2-3 उदाहरणं सांगतो. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरमध्ये खूप गोड सांगतात, ते 4 उदाहरणं सांगतो. पैसा मिळाला पाहिजे की कळाला पाहिजे? नरदेह मिळाला तो कळाला पाहिजे, याच्यासाठीच आजचं कीर्तन आहे. आपल्या अखंड आनंद सप्त्याचं 7ही दिवस या ठिकाणी जागा झाली नाही पाहिजे पाटील दादा, कारण इतक्या तळमळीने सगळे करते कीर्तनकार या ठिकाणी येणार आहेत. सगळ्यांच्या वाचीद्वारे कधी कोणाचं कल्याण होईल सांगता येणार नाही. एक क्षण जरी संतांची संगती घडली तर काय होतं महाराज? अर्धा क्षण घडे संतांची संगती, अर्धा क्षण जरी संतांची संगती झाली नुसतं. आता या ठिकाणी बाबा जोशी महाराज येणार आहेत, बाबा येणार आहे. मी तर म्हणत प्रत्येक आपल्या गावातील प्रत्येक माणसाने त्यांचं दर्शन तरी घेतलं पाहिजे ना. नुसतं दर्शनानं पाप जातात. तो संत चरण रज लागता सहज.
संत संगतीने थोर लाभ झाला, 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 संत संगतीने थोर लाभ झाला. माया नाईक नाचले बाहेरी काम क्रोध वैरी, नाचले बाहेरी काम क्रोध वैरी.
तर संतांचं पाय आपल्या गावाला, आपलं भाग्य परमभाग्य, प्रत्येकाला अभिमानच वाटला पाहिजे. अशी माणसं आपल्या गावात येतात, प्रत्येकाला खुनगाडा बांधली पाहिजे. त्या दिवशी जरी बाबा आपल्या घरी येणार नसते ना, तरी आपल्या घरामध्ये रांगोळी काढून दारामध्ये सिनसडा देऊन अगदी संत आमच्या गावात येतात. गाव काय नाही, आमचं घर काय. प्रत्येकाने दिवाळी साजरी केली पाहिजे. दसरा दिवाळी हाची आम्हा सण सखे संतजन भेट, तीच खरी दिवाळी आहे. याच्या पलीकडे कोण संत भेटणार आहे आपल्याला सांगा ना. लोक वाट बघतात, हो कोटी रुपये द्यायला तयार आहेत, बाबांनी आमच्या गावामध्ये यावं आणि आमच्या गावाचं पदस्पर्शाने आमचं गाव पावन करावं. शेनवड किती लांब आहे पाटील दादा, शेनवडचे मी जाऊन आलो कीर्तनाला, त्यांनी अपेक्षा केली आमच्या गावात बाबा आले पाहिजे. बाबा म्हणे तारीख खाली द्या, कितीही पैसे घ्या म्हणे, नाही येणार म्हणे. सांगा. परत त्यांनी फोटो टाकला जाहिरातीमध्ये बाबांचं सगळं काही केलं, पण बाबांना तिकडे जायला नाही ना. ही परिस्थिती आहे. प्रत्येकाने हे 4-5 माणसांनी करून नाही होणार, प्रत्येकाने दिवाळी साजरी केली पाहिजे. ही अखंड अन्न सप्ताह म्हणजे आपली खरी घरची दिवाळी आपल्या गावची. प्रत्येकाने या ठिकाणी कुठं कचरा पडला असेल, कुठं साडायचा असेल, कुठं अनेक प्रकार असेल, गावात येणारा प्रत्येक वारकरी आपल्या गावचा देव आहे असं समजून कार्यक्रम केला पाहिजे. असो मला सांगायचं की आपल्याला नरदेह मिळाला आहे. खऱ्या अर्थाने ही साधू संतांची सेवा आणि उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ अनेक प्रकारे सांगते. मला सांगितलं नरदेह मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे. ज्ञानोबाराय खूप गोड उदाहरण देतात. पाच उदाहरण ज्ञानोबाराय म्हणतात, अश्रद्धाना पुरुषा धर्मस्थानम परंत अप्राप्तमान निवर्तते मृत्यू संसार सागर. गीतेमधील 9व्या अध्यायातील 4थ्या क्रमांकाचा श्लोक आहे. याच्या खाली ज्ञानोबाराय म्हणतात, पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पर्दा आड, परिते अवेरून गोचिड अशुद्ध काय न सेविती. दृष्टांत काय आहे थोडं सोपं करून सांगतो. पाहे पा दूध पवित्र आणि गोड. दूध कसं आहे? दूध पवित्र आहे. दूध पूर्ण अन्न सांगितलंय. दूध त्या दत्तरायांच्या चरित्रामध्ये दूध पूर्ण अन्न सांगितलंय. आपण कथा काय आहे, दत्तरायांची कथा काय सांगितली की आम्हाला विवस्त्र जेवण वाढ, असंच आपल्या डोक्यात सगळे बिल्ले. आपण अध्यात्म थोडं जवळून बघत नाही. त्या ऋषीवर्यांनी काय मागितलं, मला पूर्ण अन्न पाहिजे. पूर्ण अन्न कसं असतं? जे कुठेही गरम न करता गरम पाहिजे, कुठेही गरम न करता गरम पाहिजे. आईचं दूध कुठं असतं? स्तनात असतं. त्याला गरम करावं लागतं का हो? गरमही नसतं आणि त्याला साखर टाकायला लागते का? नसतं. हे पूर्ण आपण थोडं चरित्र थोडं ऐका, अध्यात्म ऐका. दत्तरायांच्या चरित्रामध्ये आपण काहीतरी कुणाचं तरी उलट पालटं ऐकत असतो, थोडं अध्यात्म ऐकलं पाहिजे. पूर्ण अन्न मागितलं होतं, मला दुधाचं सांगितलं दूध पूर्ण अन्न म्हणजे कसं, जे गरमही पाहिजे आणि गोडही पाहिजे असं अन्न मला दे, तू विवस्त्र होऊन जेवण वाढ, असं नाही महाराज. थोडं आपण थोडं बारकाईने चिंतन ऐकलं पाहिजे. अशी आपण ऐकतो, थोडं बारकाईने ऐका. असं जेवण आपला दुधाबद्दल बोलायचं, असं दूध पूर्ण अन्न आहे, पूर्ण अन्न सांगितलं. दूध दूध कोणतं पूर्ण? आईचं दूध पूर्ण अन्न आहे. गाईचं दूध सुद्धा पूर्ण अन्न आहे. गाईचं दुधाला सुद्धा उष्ट म्हटलं गेले. कुणाचं उष्ट असतं सांगा बरं? गाईचं दूध, गाईचं दूध कुणाचं उष्ट असतं?
मध पवित्र की अपवित्र? मध पवित्र आहे, पण मध सुद्धा काय आहे? मध मधमाशीची काय आहे? उलटी आहे ना. उलटीला चांगलं म्हणू आपण, पवित्र आहे. गंगा, गंगा सुद्धा उष्टी आहे. कोणाची? भगवान शंकरांच्या. कुठे आहे? तसं दूध काय आहे? दूध त्या वासराचं आधी वासरू सोडावं लागतं, मग काय तसं पूर्ण अन्न मागितलं. मला दुधाबद्दल बोलायचं, तो विषय तिकडे जाईल. विठाला विठाला. उदाहरण असं सांगायचं, देह मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे? आपल्याला कळायला पाहिजे. ज्ञानोबा म्हणतात काय झालं, सगळ्यांना हे पाठ झालं महाराज. पाठ झालं नसतं तर आम्ही ज्या चित्रावर भलं मोठं असं दाढ फाटलेली, खाली कॅन्सरचं नाव दिलेलं, तरी आपण ते खाल्लं नसतं. खाल्लं ना, कळालं असतं तर महाराज कळतं, पण द्या जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, त्याला काय असंच म्हणतो ना आपण. ज्ञानोबा म्हणतात यांची परिस्थिती कशी आहे सांगू का? पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी तोचेची या परदाड. या ठिकाणी पारायण होते, ज्ञानोबारायांची ओवी आपल्याला येईल. ज्ञानोबा म्हणतात दूध इतकं पवित्र आहे, किती पवित्र आहे, त्या गोचड्याच्या किती लांब आहे मला सांगा, किती लांब आहे? गोचड जर किती मध्ये असलेलं रक्त पिऊ शकतो, किती मध्ये असलेलं रक्त पिऊ शकतं, तर ते दूध पिऊ शकत नाही का? मग असे किती गोचिड कुठं कुठं झोपले जातात? विठाला विठाला. गावचा आहे म्हणून बोलतो, राग नका येऊन देऊ, पण ही थोडी शोकांतिका आहे, थोडी कळकळीची विनंती आहे का? करा ना, आपले जर रोजधंदा आहे, काम आहे, करा ना, पण त्यातल्या वेळेबद्दल कीर्तनात यायला पाहिजे. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी तोचेच या परदाड. गोचिड काही लांब नाही. ज्ञानोबाराय म्हणतात तुम्हाला काही गोचिड्यांचा कधी कधी दृष्टांत कळाला नसेल, पण ज्ञानोबाराय दुसरा दृष्टांत देतात. का का कमलकांत आणि दरदरू नांदलोक एकेची घरू, परी पराग सेविजे भ्रमरू येरा चिखल चिवरे. काय सांगतात ज्ञानोबाराय? का कमलकांत आणि दरदरू नांदलोक एकेची घरू, परी पराग सेविजे भ्रमरू येरा चिखल चिवरे. कधी कधी काही गोचिड्यांना कमळ माहित असतं, पण गोचिड माहित नसतं. काही लोकांना गोचिड माहित नसतं. तिथे गोचिड माहिती का? नाही माहित. आम्ही मशीनमध्ये राहिलो, गोचड्यांमध्ये जेवण केलं आणि आमच्या मुलींना गोचिड माहित नाही. अशी परिस्थिती प्रत्येकाची झाली हो. मुंबईला गेले त्यांना काय करता वाळे बाबा गोचिड काय माहित काय असतं, कशा बरोबर खायचं असतं म्हणजे बरोबर आहे ना. ज्ञानोबारायांना कदाचित केव्हा कळायला असतं निवृत्ती बाबा, मग त्या तिकडे मुंबईला राहणाऱ्या लोकांना ज्ञानोबारायांनी असा दृष्टांत दिला मामा. का म्हणतात का कमल कांता आणि दरदरू, त्यांना कमळ कळतं, ते समुद्राला फिरायला जातात त्यांना कमळ कळतं. मग त्यांच्यासाठी ज्ञानोबारायांनी दुसरा दृष्टांत दिला. तुम्हाला नाही हा कळाला ना, दुसरा घ्या. का कमल कांता आणि दरदरू नांदलोक एकेची घरू. काय सांगितलं? कमळ कुठं असतं? चिखलात असतं ना. चिखल कुठं असतो? त्या सागरात असतो. आणि त्या चिखलामध्ये अजून एक प्राणी असतो, त्याचं नाव काय? दरदरू. दरदरू म्हणजे बेडूक. सोप्या भाषेत बेडूक असतो. तो बेडूक कमळाच्या किती जवळ असतो?
किती जवळ असतो? बेडकाने ठरवलं तर बेडकं कुठेही उड्या मारतात. असे अनेक बेडकं कुठेही उड्या मारतात, बरोबर आहे ना? असे बेडका कुठेही उड्या मारतात. त्यांनी ठरवलं त्या अखंड नारायण सप्त्याला जाऊन बसायचं तर ते बसू, ते महिलेवर जाऊन बसतात, पण इथे बसत. सांगायचं काय, ज्यांनी त्यांनी समजून घ्या. कमल कांताने धरतो. मला उदाहरण सांगायचंय, त्या कमळाच्या जवळ बेडूक असतं, त्या बेडकाने ठरवलं तर तो मकरंद खाऊ शकतो की नाही? पण वारमुशी सारखा एखादा मकरंद येतो आणि इथे येऊन काय खातो बाळूमामा? सुगंध खातो, सुगंध खातो का? कमल कांताने धरतरू नांद नूप एकेची घरू परी पराग सेविजे भ्रमरू. हे बाकीच्यांना बाकी चिखलच मिळणार आहे. तिसरं उदाहरण दे. अजून उदाहरण आहे, ज्ञानोबांनी खूप गोड गोड सांगितले हो. ज्ञानोबा म्हणतात, चौथं उदाहरण सांगून टाकतो. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू भ्रांतीसी कामू विषयावरी. काय सांगितलं? तसं मी देव आहे ना, मी परमात्मा आहे ना, प्रत्येकाच्या हृदयात आहे, तुमच्या गावात आहे, तुमच्या हृदयात जळी काष्टी पाषाणी सगळ्या ठिकाणी परमात्मा आहे. फक्त त्या ठिकाणी तुम्ही आपण काय केलं पाहिजे? भजलं पाहिजे ना त्याला, या सप्त्यामध्ये आलं पाहिजे ना. मला उदाहरण याच्यासाठीच द्यायचं आहे. तिन्ही उदाहरण असं सांगितले की इथं आलेल्यांपैकी सगळ्यांना विनंती आहे की आपण इथं बसलेले कुणीही बेडूक नाही, कुणीही गोचिड नाही, सगळे नरजन्मामध्ये मनुष्य आहोत. म्हणून उद्यापासून तरी सगळे या ठिकाणी आले पाहिजे. मला सांगायचे देव मिळाला पाहिजे की कळायला पाहिजे? तुकोबाराय, आम्हाला देव मिळाला पाहिजे, देवाची ओळख करून देताय तुम्ही, तो कोण आहे कसा आहे अशी ओळख करून दिली, पण तो कळायला पाहिजे ना आम्हाला. नुसता मिळून उपयोग नाही आम्हाला, आम्हाला तो कळालाच पाहिजे, कळाला पाहिजे ना. इथं बसल्यापैकी आपल्याला देव मिळाला पाहिजे की कळाला पाहिजे? पैसा मिळाला पाहिजे की कळाला पाहिजे? अजून एक उदाहरण सांगतो, थोडं लांबेल ऐका. एक मावशी असते, एक आई असते, म्हातारी बाई असते, तिचा मुलगा परदेशात कामाला जातो, परदेशात कामाला जातो आणि तो गेला का 4-5 वर्ष येत नाही. अशी परिस्थिती झाली, 4 वर्ष आलाच नाही अण्णा. पण त्याने काय केलं, ती आई एकटीच होती घरी, कुणीही नव्हतं तिला, ती झापाच्या वस्तीला राहायची. आणि झापाच्या वस्तीला राहणारी आई, तिचा मुलगा कुठे गेला? परदेशात कामाला गेला. त्याने ठेवलेले पैसे काय घरचे सगळे संपले आणि ती आई 2 वर्षाने रस्त्यावर भीक मागायला लागली. तिला एका गृहस्थाने विचारलं, बाळा काय आई, तुझा पोरगा तर परदेशात आहे, तू या ठिकाणी का बरं भीक मागती म्हणे, काय कारण तुला? इतके पैसे कमवतोय तुझा मुलगा, आम्ही रोज व्हॉट्सअपला बघतोय म्हणे, काय काय करतोय ते सगळं असं करत असेल तर तुला का बरं पैसे पाठवत नाही? मला काही कळत नाही. ती आजीबाई म्हणाली, मला काही पाठवत नाही, फक्त दर महिन्याला एक रंगीत कागद माझ्या घरात येतोय म्हणून, आणि मला काही माहित नाही, मी तो कागद घेते आणि त्याची आठवण म्हणून भिंतीला चिटकवते म्हणून. काय करते, भिंतीला परत पिळा लागेल काळाला, हेच पटवून द्यायचं मला. तो कागद भिंतीला चिटकवते आणि तो सदग्रस्त म्हणाला, अगं आई तो कागद मला दाखवतं खरी, काय कागद आहे? जाऊ द्या, दृष्टांत लांबवायचा नाही. तो गृहस्थ घरी जातो आणि घरी गेल्याच्या नंतर तो रंगीत कागद बघतो, तर तिच्या मुलानं दर महिन्याला पाठवलेले 50,000चा चेक. मला सांगा, ते पैसे मिळाले की कळाले हो?
मिळाले पण कळाले का? नाही कळाले ना. अगदी तसंच तुकोबाराय म्हणतात, आम्हाला तुम्हाला या भगवंताची ओळख करून उपयोग नाही. आम्हाला ओळख करून देतात, ओळख करून उपयोग नाही आम्हाला. नुसती ओळख, तो ओळखेला आम्हाला कळायला पाहिजे ना हाच आहे. नुसतं आहे नाही, त्याने आमच्या जीवनामध्ये येऊन आम्हाला काहीतरी सात्वन केलं पाहिजे. त्याचं नाम आम्ही घेतो. तुकोबाराय अभंगाचं पहिलं.
ज्याचे गरजता पोवाडे, ज्याचे गरजता पोवाडे, ज्याचे गरजता पोवाडे,
करून देताय, त्याची कशी ओळख झाली तुम्हाला सांगा ना तुकोबाराय. तुम्ही आम्हाला सांगताय ना त्या भगवंताचं कसं, तर तुम्ही काय केलं, मी काय केलं? तुकोबाराय म्हणतात, ज्यांचे गरजता पवाडे त्याचे पवाडे, त्याचा नामघोष केल्याच्या नंतर काय होतं, कशासाठी आम्ही नामघोष करायचा? आता मी सांगितलं की सत्यासाठी आलं पाहिजे, कुणी घरी नाही राहिलं पाहिजे. पण त्यांनी परत प्रश्न विचारला, तुकोबाराय आम्हाला हा देव मिळाला, मिळाला तर फायदा काय सांगा ना. मिळाला ना, आता एवढं केल्याच्या नंतर मला वाटत नाही घरी कुणी झोपलं उद्यापासून. कदाचित आपल्याला खाली पत्र ताडपत्री आथरावं लागेल उद्यापासून. कारण आपण इतकं सांग, एवढं कळायच्या नंतर सगळे येतील ना. आणि सगळ्यांनी विचारलं, बाबा रे तू सांगितलं आम्हाला, काय सांगितलं, इथं या, इथं आल्याच्या नंतर आपला फायदा काय? फायद्याशिवाय कोणी काही करतं का हो? नाही ना. प्रत्येकाला फायदा पाहिजे या जीवनामध्ये. असं कोणीच नाही की मला फायदा नको. प्रत्येकाला काहीतरी हेतू असेल, प्रत्येक जण हेतू मार्फतच काम करत असतील. मग त्या लोकांनी तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय तुम्ही ज्यांचा नामघोष करता, नामघोष नाही, तुम्ही गर्जना करता. नाव घेणं वेगळं नाही, गर्जना करणे वेगळी नाव. कदाचित रोज नामघोष नामघोष करता करता म्हणून आता गर्जनाच करू. ज्यांचे गर्जता पवाडे, अशी गर्जना केल्याच्या नंतर परिणाम काय, तर कळीकाळ पाया पडे. कळीकाळ म्हणजे काय हो? जो काळ आहे, काळ, काळ प्रत्येकाला खायला आलाय. काळ देहासी आला काळ, काळ प्रत्येकाला खायला आलाय. मला सांगा.